नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर येथील मौजे कुरघोट, तालुका दक्षिण सोलापूर येथील सिंधी वनात बेकायदेशीररित्या मानवी आरोग्यास हानिकारक अशी ताडी शिंदी जवळ बाळगून ती नोकरामार्फत विक्री केल्याबाबतचा दाखल गुन्ह्यात शेतमालक अनवर पाशा चांद पाशा पटेल, वय 43, राहणार कुरघोट, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर या सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. यात हकीकत अशी की दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी मंद्रुप पोलिसांना खबर मिळाली की मौजे कुरघोट, तालुका दक्षिण सोलापूर येथील सिंधीबनात काही व्यक्ती बेकायदेशीररित्या मानवी आरोग्यास हानिकारक अशी ताडी शिंदी विक्री करत आहेत. त्याप्रमाणे पोलिसांनी सदर ठिकाणी धाड टाकली असता त्यांना 200 लिटरचे दोन बॅरल, 50 लिटरचे कॅन असे ताडी शिंदी सदृश रसायन मिळून आले. त्याबाबत तेथील अजर इसम चय्याला विरागोड किष्टय्या, वय 56, हा व्यक्ती जागेवर मिळून आला. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचे कृत्याबाबत माहिती देऊन सदरचे शेत शेतमालक अनवर पाशा चांदपाशा पटेल याचे असल्याचे सांगितले. त्यामुळे सदर व्यक्ती व शेतमालक अनवर पाशा पटेल यांच्या विरुद्ध भादवी 328 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे व हजर व्यक्ती चेप्याला वीरगौड किष्टय्या याला अटक करून पुढील कारवाई केली. सदर घटनेनंतर शेतमालक याच्या अटकेची शक्यता निर्माण झाली होती. त्यामुळे त्यांनी ॲडव्होकेट शशी कुलकर्णी यांच्यामार्फत अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता. त्याची सुनावणी अतिसत्र न्यायाधीश RN Pandhare यांच्या समोर झाली. त्यामध्ये आरोपीच्या वकिलांनी शेतमालक अनवर पाशा पटेल यांच्यामार्फत युक्तिवाद केला की यातील शेतमालकाने कोणत्याही प्रकारचे गैरकृत्य केले नाही. मंद्रुप पोलिसांनी कोणतीही शहानिशा न करता गुन्हा दाखल केलेला आहे. शेतमालक नेहमीच कायद्याचे पालन करतात. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या विरुद्ध जाऊन ते कोणतेही कृत्य करत नाहीत. गुन्ह्यातील कलमे आरोपीस लागू होत नाहीत. शेतमालकाविरुद्ध गुन्हाच होऊ शकत नाही. सदरचा युक्तिवाद विचारात घेऊन न्यायालयाने शेतमालक अनवर पाशा पटेल यांना अटी व शर्तीसह अटकपूर्व जामीन मंजूर केला. सदर कामी आरोपी शेतमालकांतर्फे advocate Shashi Kulkarni, advocate Swapnil Sarbade, advocate Prasad Agnihotri, advocate Pranav Upadhye, advocate Aditya Adone यांनी काम पाहिले, तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट कुलकर्णी यांनी काम पाहिले.